नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे ती म्हणजे आवळा कँडीची रेसिपी. तर आता थंडीमध्ये आवळे भरपूर आता प्रमाणात विक्रीसाठी आलेले आहेत. तर असंच आज मी घरी आवळा कँडी बनवणार होते आणि पहिल्यांदाच आवळा कँडी बनवणार होती, तर ती पण खूप अप्रतिम झाली होती. तर इकडे बघू शकता, इकडे मी सर्वप्रथम 1 किलो आवळे घेतलेले आहेत आणि हे आवळे आहेत तर ते आपल्याला आता स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आणि आवळे निवडताना फक्त एवढंच करायचं की जे हे आवळे आहेत तर ते निवडतानाच मोठे निवडून घ्यायचे, छोटे निवडून घ्यायचे नाहीत, कारण नंतर ते सुकतात वगैरे, नंतर मग त्याची साईज पण लहान होते त्यामुळे. तर आता इकडे आवळे पहिले स्वच्छ धुवून घेतले आणि चांगले पुसून घेतले. आणि आवळे निवडताना फक्त त्याला कोणताही डाग वगैरे नसेल असे बघायचे. तर आता हे आवळे काय करणार आहे, एक पिशवी आहे तर त्या पिशवीमध्ये मी पॅक करून ठेवणार आहे फ्रीजमध्ये. कमीत कमी फ्रीजमध्ये 2 दिवस ठेवायचं आणि तुम्ही 2 दिवस फ्रीजरमध्ये ठेवायचं, मेन डीप फ्रीजमध्ये ठेवायचं, म्हणजे ते खूप कडक होतात. आणि फ्रीजरमधून काढलं ना तुम्ही की मग नंतर ते लगेच सोलायला घेतले तरी चालू शकतात, पण तसं न करता तुम्ही थोडेसे ते आहेत तर ते वाफवायचे. तर त्याची प्रोसेस मी तुम्हाला सांगतेच. तर इकडे बघू शकता, सर्वप्रथम हे पिशवीमध्ये मी आवळे ठेवले तर ते आता पॅक करून घेते रबरनी, म्हणजे जेणेकरून त्यामध्ये हवा वगैरे जाणार नाही त्यासाठी. आणि हे आता आवळे आहेत हे आपल्याला फ्रीजरमध्ये 2 दिवस कमीत कमी ठेवायचे आहेत. तर चला आता आपण फ्रीजरमध्ये हे कमीत कमी 2 दिवसासाठी तरी सेट होण्यासाठी ठेवूया. तर टेम्परेचर हे तुम्ही योग्य लावा, जसं ऋतू असेल त्याप्रमाणे लावलं तरी चालू शकतं, काही इश्यू येत नाही. 2 दिवसांनी मी आवळे काढले आणि काय आता हे घमेलं छोटं आहे त्यामध्ये ओतते. तर हे बघू शकता कडक झालेले आहेत, कलर पण बदललेला आहे आणि जरी कलर बदलला तरी काही त्याचं काय म्हणजे इश्यू येत नाही. तर इकडे मी आवळे आहेत हे असे वाजवून दाखवत होते. कठीण असतात आवळे, खूप कठीण असतात होतात नंतर. आणि तुम्ही असे सोलायला घेतले तरी चालू शकतात. असेच म्हणजे 2 तास कमीत कमी पाण्यामध्ये भिजत ठेवून सोलायला घेतले तरी चालतात, पण मी तसं नाही करणार. मला लगेच तसं केलं तर खूप सोलायला वेळ लागतो, पण मी हे आत्ता सध्या 2 तास पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहे. आणि जेव्हा त्यातलं थंड पाणी जाईल की तेव्हा मग मी हे नॉर्मल पाण्यामधनं काढून परत मग एका चाळणीमध्ये घेतलेलं आहे. आणि मग चाळण आहे तर ती कमीत कमी म्हणजे 20 मिनिटासाठी तरी आवळे ते मी शिजायला ठेवणार आहे. कमीत कमी 15 मिनिटं जर ठेवलं तरी चालू शकतं, कारण लगेच आवळे आहेत ते उकलतात आणि सुटतात, म्हणजे सोलायला लगेच इझी होतं त्यामुळे. तर तुम्ही तसं पण फ्रीजरमधनं काढल्यावर तुम्ही करू शकता, असं काही प्रॉब्लेम नाही, पण हे असं लगेच सोलून होतं म्हणून मी असं करणार आहे. तर हे बघा लगेच ते उकलतात, तुम्हाला दाखवते आणि ते वरून लगेच दिसतं की हे उकललेले आहेत. तर ते कसं ओळखायचं, हे बघा याच्या कळ्या आहेत त्या चांगल्या सुटलेल्या आहेत आणि छान असे आवळे आपले शिजलेले आहेत, म्हणजे थोडेसे वाफवलेले आहेत. आता मी एका साईडला ठेवते आणि तुम्हाला दाखवते. तुम्ही हे थंड झाल्यावर सुद्धा काढू शकता, पण हे मी तुम्हाला दाखवते बघा.
हे असं निघतं आणि एक एक सिंगल सिंगल कळी निघते. आता काही काही विकत मार्केटमध्ये असतं ते कसं करतात, अख्खे पण आवळे ते आवळा कँडी वगैरे बनवतात, पण हे मी आज सिंगल कळ्यांचं करणार आहे. तर हे कळ्या लगेच निघतात आणि यातलं बी आहे ना तर ते तुम्ही बाजूला काढून ठेवायचं. तुम्ही याची साल पण काढू शकता, पण काही प्रॉब्लेम नाही, कारण कोणत्याही ह्याच्यामध्ये सालीतच त्याचं हे असतं, जीवनसत्व असतं, त्यामुळं शक्यतो साल नाही काढली तर चालतंय. तर मी ते अशा सगळ्या कळ्या काढून घेतल्या आणि लगेच पटकन झाल्या, जास्त वेळ पण लागला नाही. आणि ह्या बघू शकता आता यामध्ये आता थोडी साखर टाकणार आहे. आणि 1 किलो आवळे होते, 1 किलो आवळ्यासाठी तुम्ही 1 किलो पण साखर टाकू शकता, पण मी पाऊण किलोच टाकणार आहे. आणि मला तर असं वाटतं की पाऊण किलो बेस्ट आहे साखर, कारण नंतर कसं त्याच्यामध्ये मुरतं आवळा आणि साखर आहे तर ती पाकामध्ये मुरते आणि त्याचं पाणी होतं. आणि नंतर आपण जेव्हा वरून हे करतो, पिठी साखर टाकतो तेव्हा पण त्याला गोडवा असतो. त्यामुळे मी फक्त 1 किलोला पाऊण किलो साखर टाकणार आहे. आता इकडे स्टीलचं तुम्ही डबा घेऊ शकता किंवा काचेची बरणी घेऊ शकता, प्लास्टिकची बरणी घेऊ शकता. मी तर स्टीलचा डबा घेतलेला आहे कारण पॅक चांगला हवे, पॅक राहील, हवा वगैरे जाणार नाही. मी इकडे पॅक करून आता 2 दिवसासाठी ठेवणार आहे, त्यातलं मुरत वगैरे असं म्हणजे ठेवणार आहे. आणि थोडं थोडं फक्त आज ठेवलं की उद्या मग सकाळ संध्याकाळ थोडंसं हलवून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून साखर ती वितळेल. मग मी तसं 2 दिवस हलवून घेतलं सकाळ संध्याकाळ आणि ही अशी साखर वितळलेली त्यातली आणि असा पाक तयार झालेला आहे. तर बघू शकता साखर अजिबात काही राहिलेलं नाही आणि पाक पण आवळ्यामध्ये चांगला मुरला आहे. आणि इकडे आता हे असं पातेलं घेतलं आहे, चाळण घेतले, पुरणाची चाळण आहे, त्यामध्ये आता हे गाळून ठेवणार आहे. गाळून घ्यायचं आपण, म्हणजे त्यातलं जे पाणी असतं, जो आवळ्यातला रस असतो ना आणि साखरेचा पाक तो उतरतो खाली, त्यामुळे आता इकडे बघू शकता साखर पण राहिलेली नाही. आता इकडे खाली जे साखर जे पाक सॉरी खाली जो पाक असतो आवळ्याचा आणि साखरेचा, तर तो तुम्ही ज्यूस म्हणून पण पिऊ शकता. आवळ्याचा ज्यूस वगैरे पाणी घ्यायचं आणि पाण्यात थोडंसं अर्धा ग्लास ह्याचा घ्यायचा किंवा थोडंसं कब्बर घेतलं तरी चालतं आणि ते प्यायचं. खूप केसांसाठी पित्तासाठी चांगलं असतं आणि आम्ही पण तसंच करणार आहे आता. आता इकडे बघा 15-20 मिनटं निथळलं आहे आणि हे पाण्याचा वापर मी आता उद्या करणार आहे, जास्त पण पाणी निघालं नाही, लगेच संपून जाईल ते. आता इकडे हे एक एक आवळे आहे, तर एक मोठं ताट आहे, त्या ताटामध्ये मी आता मांडून घेते, जेणेकरून खालची साईड आहे, वरची साईड वर घेतलेली आहे, आतली साईड, जेणेकरून चांगलं ते सुकेल वगैरे. आणि आता हे आहे तर ते ह्याची 2 ताटं भरणार आहेत, माझं एकच भरलं, म्हणजे 2 भरली मी, एक सध्या तुम्हाला एक दाखवते. तर हे आता उन्हामध्ये ठेवणार आहे, कडक उन्हामध्ये ठेवायचं, वरून काळं कापड टाकायचं जेणेकरून ऊन ते शोषून घेतं आणि आत जास्त असं काळं वगैरे पडत नाही त्यासाठी. तर हे बघू शकता असे छान पांढरे शुभ्र आणि कलर पण असं येलोश असा आलेला आहे, काळे वगैरे झालेले नाहीत. आता याच्यामध्ये 2 चमचे मी पिठी साखर टाकणार आहे आणि पिठी साखरने असं म्हणजे आपल्याला जरा मार्केटसारखा फील यायचा असेल तर तुम्ही त्याच्यावर पिठी साखर टाका आणि असं पिठी साखर टाकून आता मी चांगलं मिक्स करून घेतले आणि असे पांढरे शुभ्र आपले आवळा कँडी तयार झालेली आहे. काचेची भरणी घ्यायची, त्यामध्ये ठेवायचं. तुम्ही प्लॅस्टिकच्या भरणीमध्ये पण ठेवू शकता, काहीही प्रॉब्लेम येत नाही. आणि 1 किलो आवळ्यामध्ये भरपूर होतात ही आवळा कँडी. तर कशी वाटली आवळा कँडी? सेम मार्केटसारखी झालेली आहे ना? झाली असेल आणि तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा आणि कमेंट्स करून नक्की सांगा. आणि ज्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेअर करा.